आता निम्म काम केल्यात म्हणजे निम्म काम त्यांनी करणार.
परिस्थिती म्हणजे काय, एकांद्र जंगल शेत बरं खरं, इथली अपेक्षा म्हणजे इथलं वातावरण एवढं ग- बाद.
त्यांनी आम्हाला शब्द दिलाय त्यांनी की आम्ही तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू, त्याच्यामुळे आम्ही त्यांना साथ
वेळेला म्हणजे एक शब्दात येणारा माणूस म्हणजे
आमचं गटर असू दे, रस्ता असू दे, पाण्याचे असू दे, सगळे एनी टाइम त्यांनी हजर होऊन करू करतातच.
भाजप निकालच सांगायला तुम्हाला भाजपच येणार आहे.
निकालच सांगायला लागलाय.
लहान अ, कारणांपासून ते मोठ्या कारणांपर्यंत ते सगळ्यांच्या मदतीला जातात.
महाराष्ट्राचं मँचेस्टर असलेल्या इचलकरंजीमध्ये मी सध्या फिरतोय. प्रभाग क्रमांक एक मधील सावली सोसायटी परिसरामध्ये मी आहे. इथल्या स्थानिकांशी बोलणार आहे. विकासाच्या अनुषंगाने नेमक्या काय त्यांच्या संकल्पना आहेत, इथले प्रश्न काय आहेत, त्यांची पसंती काय असणार आहे, पुढच्या पाच वर्षात त्यांच्या अपेक्षा काय आहेत, या अनुषंगाने आपण चर्चा करतोय. जाणून घेऊया स्थानिकांच्याकडनं इथल्या.
अ, सध्या आता गटरीचा प्रश्न होता, तो गटरी पण चालू झाले आहेत आणि लाईटीचा पण होता, लाईट पण चालू झाले आहेत तिथं. आणि राहायला पाण्याची टाकी पण चालू आहे तिथं, बांधकाम चालू आहे त्याचं. आणि आता इथून पुढचं काम जे आहे की नाही, ते आमची अपेक्षा अशी आहे की बस स्टँड वगैरे व्हा- म्हणजे बस स्टॉप व्हायला पाहिजे तिथं. रिक्षा स्टॉप नाही, रिक्षा स्टॉप भाजी मंडईचा विषय आहे, भाजीसाठी आपल्याला म- लांबपर्यंत जायला लागतंय, त्यामुळं ते पण होणं गरजेचं आहे.
हां
आणि राहायला विषयी मग सगळी उमेदवार आमच्यासाठी सारखेच आहेत.
बरं, काय वाटतंय तुम्हाला, कोण इथे निवडून येईल असं वाटतंय? वातावरण नेमकं काय आहे इथं?
वातावरण म्हणजे सध्या तरी भाजपलाच आमचा सपोर्ट आहे.
बरं, का कारण काय?
आमच्या अपेक्षा आहेत, त्यांनी आम्हाला शब्द दिलाय त्यांनी की आम्ही तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू, त्याच्यामुळे आम्ही त्यांनाच साथ देणार.
बरं बरं, आता इथल्या विकास कामाबद्दल बोलायचं झालं तर काय तुमच्या अडचणी होत्या किंवा काय ह्याच्या अगोदरची विकास कामं त्यांनी केलं?
हो, भरपूर केले.
काय केलं?
गटरीचं आता ग- सावली सोसायटीमध्ये गटरीचे जे काम झाले गलोगली, ते काम पूर्ण झालेलं आहे. बोरिंगचं काम पूर्ण झालेलं आहे.
हां
महत्त्वाचं म्हणजे पाण्याच्या टाकीचा जो प्रॉब्लेम होता तो पण पूर्ण झालेला आहे.
ओके, म्हणजे झालेलं आहे.
झालेलं आहे, बऱ्यापैकी कामं झालेले आहेत.
बरं, मला सांगा काय नेमकं वातावरण, तुम्ही भाजप म्हणताय, तसं वातावरण आहे का आसपास?
आहे की हो आहे.
आहे वातावरण.
निवडणूक म्हणजे आम्ही काय आता पक्ष बघून किंवा काय नाही, आतापर्यंत जे आम्हाला पाच सहा वर्ष जे आमची कामं पूर्ण केल्यात भाजप किसनदादा असू देत, आत्ता जे उमेदवार आम्हाला आता शब्द दिला बाकीच्यानी, आणि किसनदादा नगरसेवक असताना आम्ही सात आठ वर्षात भरपूर कामं केली.
हां. हां.
आता लाईट असू दे, गटारी असू दे, अंगणवाडी असू दे, भरपूर त्यांनी योजना आणल्या. लाडक्या बहिणीच्या योजना पोरांनी सगळ्या पूर्ण केल्या किसनदादाच्या माध्यमातून.
हां
हा पूर्ण योजना केल्यात आणि वेळेला म्हणजे एक शब्दात येणारा माणूस म्हणजे किसनदादा आहे.
होय, म्हणजे गेल्या अनेक वर्ष हे समीकरण.
हा हा समीकरण आहे. आता जर आम्ही फोन लावला दादांना, भलं उचलू न थोड्या वेळाने त्यांनी इथं हजर आहेत, हजर असणार.
हां. हां. हजर
हा, एनी टाइम हजर आहेत त्यांनी.
ओके.
आणि आत्ताचे जे आमचे उमेदवार आहेत अनुसया अं, भाटले मॅडम आहेत आणि कांबळे मॅडम.
हां. हां.
आत्ता त्यांनी ह्याच्या पुढं आम्हाला सांगितलं की निवडून दिला की तुम्हाला आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे राहणार आहे.
ओके.
हा.
म्हणजे ते विकास करतील असं वाटतंय तुम्हाला?
हा, वाटतंय की शंभर टक्के वाटतंय. ज्या सरांनी आम्हाला, किसनदादांनी आत्तापर्यंत इथंपर्यंत आम्हाला सगळं कामं करून दिलात, त्यांच्या संघटनेत त्यांनी म्हणणार विकास होणार हा आम्हाला पूर्णपणे खात्री आहे, खात्री आहे, पूर्ण खात्री.
हम्म. हां. खात्री आहे, खात्री. ओके. काय वाटतंय तुम्हाला, विकास करतील का मग?
विकास करतील. बी जे पीचे शिंदेदादा असू दे, भाटले मॅडम असू दे आणि काही लोक असू दे, ते भाजपाचे पाठिंबा आम्हाला खंबीरपणाने उभा राहतात.
हां. हां. उभा राहतात.
हो, अनेक वर्षापासून आहे.
गेल्या अनेक वर्ष हे समीकरण. बर.
आणि आमचं गटर असू दे, रस्ता असू दे, पाण्याचे असू दे, सगळे एनी टाईम त्यांनी हजर होऊन करू करतातच.
करतात.
हो,
म्हणजे अनेक वर्षाचा हे अनुभव आहे तुमचा.
अनुभव आहे, अनुभव आहे.
बर. आता काय तुमच्या अपेक्षा काय आहेत, यापुढे काय होईल असं वाटतंय तुम्हाला, अंदाज काय आहे?
अपेक्षा म्हणजे काय आहे, त्यांनी निवडून यावं, आमचं पाठीमागं खंबीरपणे उभा राहावं, आम्हाला काही काम सांगितलं तर एनी टाईम येऊन करावं, बस.
ओके. म्हणजे अडी अडचणी ज्या येतील तिथं उभा राहावं.
उभा राहावं बस.
ओके. ओके. तुम्ही दिले, कोणी दिले?
पेन्शिलचं काम करून दिले दिले त्यांनी ते शिंद्यानी.
शिंद्यानी.
हां, म्हणजे का का करतात करतात.
मग कामं करतात का ते?
आता इथं आम्ही पंधरा वर्षे आहे, खरं समधी कामं त्यांनी करतात.
आणि काय काय काय? हां.
हे मॅडम लोकांनी बोलवलं की ती ऐन टायमाला हजर होत्यात, हजर होत्यात, त्यांची कामं करून देतात, पोरवांचं ऐकतात.
हजर होत्यात.
गणपतीचं असू द्या, देवी बसवायचं असू द्या, काहीतरी इथं छोटा मोठा कार्यक्रम असू द्या, त्यात त्यांनी सहभाग घेतात.
म्हणजे कामाचा माणूस आहे.
हा कामाचा माणूस आहे, निवडून यावं ही अपेक्षा आहे.
बर.
आणि पुढं बी कामं करावं, पोरवांची कामं करावं, बायांची काय असेल ती कामं करावं गल्लीतली, हीच अपेक्षा आहे.
ब हां.
बाकी काय.
मग काय वाटतं, येतील का निवडून?
येतील येतील, भाजपच येणार आहे, भाजपच येणार आहे.
निकालच सांगायला लागलाय तुम्ही.
निकालच सांगायला आहे तुम्हाला, भाजपच येणार आहे शंभर टक्के खात्री आहे मला.
हां, खात्री आहे. ओके. थेट
आता इतक्या वर्ष भाजप पडला नाही आणि आता कसा पडेल भाजप? नाही पडणार. सांगा की किती वर्ष झालं आता तो, आता इतक्या वर्ष झालं तो आहे का नाही?
का एवढं एवढी का खात्री आहे तुम्हाला? हां.
जनता सांभाळतोय का नाही भाजप?
होय.
मग आता बी सांभाळणार ना, म्हणून खात्री आहे. आता हे लाडक्या बहिणीचं पैशाचं त्यांनी करून दिलं, बोललं तसं त्यांनी केलं.
हां. बरोबर बरोबर.
आमचं म्हणा हे पेन्शनचं काम केलं त्यांनी, त्या लोकांनीच केलं माझं काम.
पेन्शनचं. हां.
मी इथंच राहायला आहे बागेत, बागेत आहे आतमध्ये मारवाड्याच्याच कामाला.
इथं जायला. हां हां, म्हणजे विश्वास आहे तुम्हाला.
विश्वास आहे मला, तर विश्वास आहे बघा.
आता तुम्ही अ, बचत गटाची काय मीटिंग वगैरे होती का?
होय होय होय, मीटिंग होती.
त्या अनुषंगाने एकत्र आहे.
आता एकत्र आलेल्या एकत्र आलेला आहे आम्ही.
बर. काय सांगाल तुम्ही, अ, निवडणूक लागल्या, काही दिवसांवर मतदान आहे, काय वाटते तुम्हाला, इथला कौल कसा आहे असणार आहे?
हां. हं. कौल हे भाटे दादा.
घाटळे दादा.
हां.
काय वाटतंय तसं?
त्यांनी येतात ना नडीकडेला, वेळच्या वेळी येतात.
बर.
किसन शिंदे दादा, अनुसया कांबळे, हे सगळे आमचे उमेदवार आहेत.
हां. हां. बर.
त्यांना आम्हाला सपोर्ट आहे.
बर. विकास कामं इथली काय गेल्या अनेक वर्षात काय राहिली होती किंवा आता काय झाल्यात आणि यापुढे काय व्हायला पाहिजे वाटते तुम्हाला?
काय झाले ना, गटरी राहिल्या होत्या, या गटरी केल्यात इथं इथं गटरी केल्यात, बालवाडी चालू केली इथं.
हम्म. हम्म. हां.
हां हां आणि वेळेला मदत बोलवले की फोन केले की लगेच येतात, लगेच येतात.
इथं बालवाडी केली आहे. फोन केला की लगेच येतात. बर.
तुमचा काय अनुभव आहे, काय वाटते तुम्हाला?
काय नाही, बाटल्याने कवा बी येऊन काम करताय आणि किसन शिंदे बी येत आहे आणि बचत गट सगळं चालवतो नीट आम्ही.
हां. होय. हां, काय बचत गटात तुमचं काय नेमकं का- काय उत्पादन आहे का, कसं काय एकत्र येऊन?
नाही, संसार चालवतोय, कोण कोण पैसे घेत आहे, भरतंय, लाडकी बहीण येत आहे,
हां, लाडकी बहीण,
हां,
लाडकी बहीण योजना.
सगळ्यांना पैसे येत आहे.
म्हणजे एकीमेकीला काय अडचणीला एक चार
हां,
बचत गटमध्ये आम्ही सुरक्षित चालवत आहे, चालवत आहे.
पैसे ज- चालेल आहे. बर, मग आता काय वाटतंय तुम्हाला निवडणुकीत कोण येईल असं वाटतंय, काय वातावरण आहे?
आता पाच वर्ष होत्यात बचत गट.
आम्ही तर भाजपच आहे, बी जे पी पहिल्यापासून येईल वाटते.
होय,
विकास कामाच्या अनुषंगाने जर आपण बोललो तर आमदार साहेबांच्या माध्यमातून इथं भरपूर कामं झालेली आहेत, विकास कामं झालेली आहेत. जसं की गटरीचा प्रश्न असेल, रस्ते काँक्रिटीकरणचा प्रश्न असेल, सा आमदार साहेबांच्या फंडातून मा नगरसेवक किसन शिंदे असतील, दादा भाटले असतील, रणजित अनुसे दादा असतील व सचिनदा असतील, त्यांचे मिसेस असेल दीपाली वहिनी, त्यांच्या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहेत. स्ट्रीट लाईटचा खूप मोठा इश्यू होता, काही गल्लीतनी लाईट नव्हत्या, तिथं पण लाईटचे डांब असतील, किसन शिंदे माध्यमातून, नगरसेवक दादा भाटलेंच्या माध्यमातून पाण्याचे टाकी बसवून दिली होती दादा भाटलेंनी, त्यामध्ये पण भरपूर कामं झालेली आहेत. युवकांना रोजगार मिळवण्यापर्यंत किसनदादा असू दे, दादा भाटले असू दे किंवा आपल्या भाजपच्या महायुतीच्या सर्व उमेदवारांनी त्यांना मदत केलेली आहे.
मदत केलेली आहे,
मी माझा स्वतःचा व्यवसाय आहे, मला व्यवसाय उभा करण्यासाठी नगरसेवक किसन शिंदे माध्यमातून भरपूर मदत झालेली आहे.
मदत झालेली आहे.
बरोबर.
मला काय सांगशील तू, पुढच्या पाच वर्षात इथले इथलं वातावरण काय, आता तू जे म्हणतोयस तसं समीकरण होईत जातील?
नक्कीच होतील. आत्तापर्यंत जे समीकरणं झाल्यात नऊ वर्षात, ज्या चार वर्ष मध्यकाळात नगरसेवक नसताना सुद्धा त्यांनी केलेली मदत, कोविडच्या काळात केलेली मदत, जर माणूस जेव्हा नगरसेवक नसतोय, अडीअडचणीला उभारतोय, तर नक्कीच ज्यावेळी नगरसेवक असेल किंवा नसेल तो पाच वर्ष आपल्या मदतीला नक्की येणार, हा खात्री आहे आम्हाला. मी असो, माझ्यासोबतचे युथ असू देत, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही साहेबांकडे जोडलेले आहोत सर्व.
सावलीचा वाढीव भाग अर्थात अयोध्या नगरमध्ये मी आहे. अ, स्थानिक महिला आहेत, काय सांगाल तुम्ही? अ, निवडणूक तोंडावर आहे, इथले विकास कामाच्या अनुषंगानं कोण तुमच्या मदतीला येते, विकास कामं इथली काय आहेत, रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील, स्वच्छता असेल, कोण मदतीला येते असं वाटतंय?
आम्हाला आम्हाला इथं फोन केलं की एक किशनदादाने आम्हाला मदत करतात.
हम्म.
कायम त्यांनी रस्ता वगैरे करून देतात, गटर पण केल्यात आणि काही भागात इथं त्यांचंच हे आहे, आमच्याकडं मदत आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके, म्हणजे फोन केल्यानंतर हजर असतात ते?
फोन करतो त्यांनाच. हां, हजर असतात, येतात तेवढं सगळं.
हां, ओके, हां.
आणि गटर कॉलला आम्ही फोन केलं की त्यांनी पण येतात. त्यांना सांगितलं की किशनदादाला सांगितलं की लगे त्यांनी फोन करून हे मदत करतात आम्हाला.
हम्म. मदत करतात
हो हो. आम्हाला पण वाटते की किशनदादाच यावं असं वाट वाटते.
वाटतंय. मग तुमच्यासोबत ज्या महिला आहेत त्यांना पण तेच वाटतंय?
हां, त्यांना पण तेच वाटते. आम आमचं मत हेच आहे.
हां, म्हणजे पंचक्रोशीत म्हणजे ह्या प्रभागात हेच वातावरण.
होय. हां, त्यांनी आ येतात, त्यामुळे आम्ही फोन करून सगळे आम्ही.
होय, हां,
होय.
फोन केला की त्यांनी दहा मिनिटात म्हणजे इथं पोहोचवतात किसन शिंदे दादा.
त्यांनी लगे येतात दहा मिनटात.
होय,
होय, फोन केला की काय पण असू द्या, काय प्रॉब्लेम असू द्या, लगेच येतात त्यांनी. आमच्या इथं येतातच.
येतातच, म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय.
येतात त्यांनी.
होय, सॉल्व होतोय, येतातच त्यांनी.
होतं होतं होते.
काम हे इथंच करते त्यांनी, विकास केलाय आमच्या कॉलनीत चांगला केला.
ओके.
कॉलनीत म्हणा, इथं ऑक्सिजन बागेत म्हणा, त्यांनी बरंच काम करतात.
हां,
आणि तिथं पाणी पण सोडत नव्हते कोण, आणि त्यांना सांगितले की नाही इथं पाणी नाही, काय सोडत नाही, असून पण सोडत नाही म्हटल्यावर त्यांनी लगे फोन केलं की त्यांनी तिथं कोणतर माणूस पाठवून लगे कामाला लावतात, करून देतात.
करून देतात, म्हणजे कामाचा माणूस आहे.
काम असं आहे. आम्हाला पण वाटतं की किशनदादाच यावा.
ओके.
आम्हाला किसन दादा.
किसन दादा का असं का?
असं का की त्याने आपल्याला सगळ्या गोष्टीला हजर असतात असतात.
बर.
आणि आपलं काय रस्ता नव्हता, रस्ता करून दिलं.
हां हां हां
गटारी नव्हत्या, गटारी करून दिलं. लाईटचं नव्हतं आमचं, मालकानं सतरा बारा पैसे घालून ते करून घेतलं.
हां हां, म्हणजे कामं झाले.
आता
कामं झालेत.
कामं झालं.
सिद्धार्थात मलाबादे नगर परिसरात मध्ये आहे मी. काही स्थानिक महिला आहे, त्यांच्याशी चर्चा करूया, त्यांना काय अपेक्षित आहे, निवडणुका तोंडावर आहे तर इथेही विकास कामं असतील, कोण करतंय, चर्चा करूया त्यांच्याशी.
आम्हाला काय किसन शिंदे, दादा भाटले, अनुसे वगैरे आहे सगळे, दीपक कांबळे, दीपाली कांबळे यांनी आता जेव्हा किसन शिंदे निवडून आले त्या टायमाला आमची गटरी व्यवस्था करून दिल्या, बोरची व्यवस्था चालू आहे.
बर बर बर
आता आठ वर्ष झालं बोर चालूच आहे.
बर.
अजून आहे पुढच्या पण अपेक्षा, आता निवडून आल्यावर त्यांनी करणार ही आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.
हां, ओके ओके ओके. म्हणजे तुमच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करतायत ते करणार.
आणि केवळ करणार त्यांनी शंभर टक्के करणार पण आणि केल्या पण आहे.
हां हां हां.
हीच अपेक्षा आता आमची त्यांची आता पुढं निवडून आल्यानंतरून.
ओके. काय सांगाल ताई तुम्ही, काय नेमकं वातावरण आहे?
वातावरण आमच्या भागातले नगरसेवक किसन शिंदे यांनी भरपूर प्रगती केली आहे भागात प्रामाणिकपणे आणि इथून पुढं पण त्यांनी प परत निव यावं अशी आमची इच्छा आहे आणि परत भागातला विकास अति उत्तम प्रकारे करावा अशी इच्छा आहे.
हां हां हां. ओके. हां, इच्छा आहे, मग ते करतील असा विश्वास आहे?
हो, शंभर टक्के.
आमच्या अडीच अडचणीला किसन शिंदेच येतात आणि मेघा भाटले पण आहेत आणि त्यांनी आमच्या स सगळ्या समस्या पूर्ण करतात.
हां हां, पूर्ण करतात. आता ते निवडून येतील असं वाटतंय?
शंभर टक्के येणार.
बर. अडी अडचणीला येतात म्हणजे काय नेमकं तुमच्या अडी अडचणीला कुठल्या आले ते किंवा काय असं?
घरगुती असू दे का या बाहेरचं असू,
हां.
हां
घरगुती असू दे या बाहेरचं असू दे, प्रत्येक टायमाला त्यांनी पुढं होऊन करते ती.
हां
कुठल्या जबाबदारी असल्या तरी त्यांनी पुढं होऊन करते ती.
हां.
आता विकास कामांना तर सुरुवात झाली आहे.
बर.
म्हणजे आता रस्ता, पा चावीचं पाण्याची सोय चालू आहे.
हं.
केल्यात त्यांनी, थोडंफार केल्यात, थोडंफार राहिलं आहे शिल्लक.
बर.
किशन शिंदे साहेब आणि मेघा भाटले मॅडम यांनी सुरुवात केलेली आहे.
हां हां
खरं अजून काही गोष्टी ज्या शिल्लक आहेत, म्हणजे गटरी किंवा या सु बाकीच्या काही सुविधा आहेत, त्या आम्ही त्यांना भेटून सांगतोच.
हां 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 हां.
तरी पण ह्या सगळ्या सुविधा निवडणुका झाल्यानंतर तर काय होईना व्हायला पाहिजेत, ती अशी अपेक्षा आहे.
व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. ओके ओके.
बस.
काय सांगाल, विकास कामं काय झाले तिथली, काय नेमकं वातावरण?
काय रस्ता आहे, पाणी पाण्याच्या सोय झालेल्या आहेत आणि काय असेल ते आता पुढं करू देत त्यांनी, बाकीचं काही नाही.
हां हां. ओके ओके.
तुम्हाला काय वाटतंय, काय होईल इथलं वातावरण काय आहे?
वातावरण आता तर चांगलं आहे. पाण्याची अर्धवट सोय झालेली आहे, ती पूर्ण व्हावं ही एक अपेक्षा आहे.
हां. हां.
आता पाण्याची अडचणच आहे
पाण्याचं तेवढं.
हां.
काय, आणि सुरुवात कामाची चांगली झाली आहे आणि जे शिल्लक काम आहे ते तिने काळजीपूर्वक नंतर झालं तर करावं,
बर. बर.
हा,
हीच आमची अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
ओके. जे कामं पूर्ण होतील हे तुम्हाला वाटतंय काय का?
हा, वाटतंय किंवा आता राहतंय ते त्यांच्या हातात आहे.
सुरुवात आहे म्हणल्यावर करणार त्यांनी.
हां.
सुरुवात तर आता आहे.
हा हा
पण चालू त्यांनी जरा लक्ष देऊ देत पाण्याचंच एवढं की लय अवघड आहे पाण्याचं आम्हाला.
हां, म्हणजे ते व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं.
हा, तेवढं करू देत. हा, व्हायला पाहिजे पाण्याचं, म्हणजे लयच लय पाणी प्यायचं तर लयच हे अवघड आहे.
हा हा, व्हायला पाहिजे.
सुरुवात केल्यात म्हटल्यावर त्यांनी पूर्ण करून द्यावं अशी आमची पूर्णपणे अपेक्षा आहे सगळ्यांचीच.
हा हा,
ओके.
कारण का एकदा त्यांनी हात घातल्यात म्हटल्यावर ते काम पूर्ण करून द्यायला पाहिजे
करणार सोडा.
ओके.
असं आमची अपेक्षा आहे. म्हणजे निवडणुका झाल्यानंतर पण हां करून द्यायला
हां.
पहिल्यापेक्षा तर भरपूर कामं केल्या त्यांनी.
पाहिजे. होय होय
केल्यात कामं.
हा, फक्त पाण्याचं टेन्शन आहे.
केल्यात.
पहिल्यांदा काय काय कंडिशन होती इथे?
रस्ता
कंडिशन म्हणजे गाडीत हां
पहिल्यांदा चिखलच होता सगळा,
बर.
गुडघाभर चिखलच होता.
चिखलात ना आम्ही वावरत होतो.
हां.
आता लय म्हणजे लय भारी केलंय सोडा त्यांनी.
हां.
आणि आता ह्यो भाग त्यांच्याकडे गेल्यामुळं म्हणजे वाढीव भाग म्हणून ह्यो
हा
हां.
महानगरपालिकेला मंजूर झालाय, त्यामुळे त्यांनी आता जातीनं लक्ष द्यायला लागल्यात.
बर.
हा, आणि इथून
हां.
त्यामुळे त्यांनी असंच लक्ष देऊन जर केलं तर चांगली गोष्ट आहे.
पुढं पण देऊ देत.
बर.
हां, हीच अपेक्षा.
तुम्हाला काय वाटतं, इथली विकास कामं व्हायला लागल्यात?
व्हायल्यात खरं, जर ते गटरी म्हणा हे म्हणा
हां, गटरी
हां,
तेवढंच.
महत्वाच्या आहेत.
व्हायला पाहिजे.
कारण
हां हां.
हा, व्हायला पाहिजे.
दारातनी पाणी रस्ता केला तर परत रस्त्यावर पाणी येणार, परत रस्ता बाद होणार.
हां.
हा, रस्त्यावर
ओके.
त्याच्यापेक्षा अगोदर गटरी केल्या असत्या तर
सोडायला नको.
हां.
चांगलं झालं असतं असं वाटतंय, बाकीचं
कारण ते लहान
ओके ओके.
काय नाही.
लहान मुलं ते लई आहेत ना, त्यामुळे ते सगळं पाणी सगळं रस्त्यावर ते यायला लागले.
हां. हम्म.
रस्त्याच्या आधी गटरा हे झालं का नाही तर बरं आहे.
ओके.
नाही तर काय रस्ता करून पाणी रस्त्यावर सोडायचं म्हणजे हे अवघड आहे ना.
Okay okay okay.
पहिला गटारा नंतर रस्ता केला तरी चालतोय असं.
काय तुम्हाला काय वाटतंय, काय वातावरण आहे इथलं काय?
हाय, सगळं चांगलं आहे वातावरण.
बर.
फक्त गटारी, परत रस्ता आणि पाण्याची लाईटाची सोय झाली की झालं आम्हाला.
हां. हां.
आणि करणार पण त्यांनी, ही आमची अपेक्षा, विश्वास आहे, अपेक्षा आहे सगळी.
करणार विश्वास आहे तुम्हाला? ओके. बर.
आता निम्मं काम केल्यात म्हणजे निम्मं काम त्यांनी करणारच.
करणार.
करतील असं वाटतंय,
होय, वाटतंय
हां हां.
खरं काळजीपूर्वक इथनं पुढं
आणि करणारच त्यांनी,
हां,
करावं अशी अपेक्षा आहे,
असं आहे, विश्वास आहे
विश्वास आहे तुम्हाला?
दुसरं काय नाही, विश्वास आहे.
आमासनी, करणार त्यांनी.
हां हां. अभि काय वाटतंय, शिवनेरी कॉलनीत काय विकास कामं झाल्यात? हां.
झाल्यात की खरं, पण गटार रस्ता क- व्हाया पाहिजे.
हां. व्हायला पाहिजे.
हा, आणि करतील पण त्यांनी.
ओके. ओके.
हा.
ह्याच्या अगोदर काय स्थिती होती तिथे? रस्ते वगैरे व्यवस्थित होते किंवा काय?
कुठे होते?
नव्हतं,
नाही
नव्हते तेच.
काहीच नव्हते, नव्हतेच, काहीच नव्हतं, नव्हतं, काय नव्हतं.
नाही नव्हते. नव्हतं.
हे आता वाढीव भाग झाल्यामुळं
आता केल्या त्यांनी.
भयंकर वाईट परिस्थिती होती सोडा.
आता सोय झाल्या सगळे.
हां, काय होती परिस्थिती सांगा.
आणि परिस्थिती म्हणजे काय, एकांद्र जंगल शेत बरं, खरं इथली अपेक्षा म्हणजे इथलं वातावरण एवढं ग बाद होतं, गुडघाभर चिखल होता,
हो.
हां.
ते आता चांगल्या बऱ्यापैकी झालंय.
हां.
आणि इथनं बी आमची अपेक्षा काय हाय, हे शिल्लक त्यांनी काळजीपूर्वक करावं.
Okay okay.
नाही, आता थोडीफार चालू आहे आणि आहे आता बऱ्यापैकी आहे. कारण अजून खालच्या भागात जे गटरी उकरून टाकलेल्या आहेत त्यात इतकं पाणी साठालंय आणि डासामुळं आम्हाला इतका त्रास व्हायला लागला आहे.
हां.
तर आता रस्ता पण केला तर हाय जरा आता पहिल्याच्यापेक्षा बऱ्यापैकी आहेत, कारण गटरीची सोय मात्र व्हायलाच पाहिजे आहे खरं.
हां. व्हायला पाहिजे.
हां, कारण आता आमचं पाणी सगळंच तिथं तडतं या शेजापाजारांना पण त्रास आहे, आम्हाला पण त्रास आहे त्याचा.
बर. हां.
त्याच्यामुळे रस्ता गटरी व्यवस्थित होते हेच आम्हाला दुसरी काही अपेक्षा नाही आहे.
ओके. काय वाटते तुम्हाला मतदारां मतदार इथले कुणाला सहकार्य करतील किंवा काय?
करायला लागल्यात की सहकार्य करायला लागल्यात आणि इथून पुढं करतील अशी अपेक्षा आहे आमची.
बर. हां.
फक्त गटरी त्यांनी चर काढून गेल्यात की नाही तेवढंच व्यवस्थित करायला पाहिजे.
हां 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 हां.
तिथं बघायला पाहिजे तुम्ही, गच रस्ता पाणी असं साठलंय.
ओके. म्हणजे जे म्हणजे म्हणजे कामं पूर्ण झालेली नाही, ती पूर्ण व्हायला पाहिजे तुमची अपेक्षा आहे.
पूर्ण व्हायला पाहिजेत. हा,
ओके.
गटरी व्हायलाच पाहिजे.
ओके.
होतील होतील. रस्ते केल्यात आता, म्हणजे रस्ते नव्हते ते सरळ केल्यात.
हम्म. ओके.
आता फक्त गटरी कराव्यात अशी अपेक्षा आहे आमची.
हां, म्हणजे या अगोदर काहीच नव्हतं, ते आता सुरुवात झाली आहे.
हां हां, सुरुवात झाली आहे आहे.
समाधान आहे नागरिकांमध्ये.
आहे.
हं, हं.
काय तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला पण तेच अपेक्षा होती की रस्ता व्हावे, गटरी व्हाव्या, लाईटा नव्हत्या, लाईटा झाल्या, सगळ्या सोयी व्यवस्थित व्हायला लागल्यात.
हां हां. हम्म.
सुरुवात लाईट नव्हत्या, आता सगळीकडे लाईट डांबे पडला, लाईट झाल्या, पाईप कनेक्शन टाकलंय सगळं, हम्म, चावी कनेक्शन आता आहे, सगळं आता
म्हणजे यापूर्वी लाईट नव्हत्या इथे, मग आता काय स्थिती आहे? पाईप कनेक्शन पण टाकलंय. ओके.
बऱ्यापैकी आहे, पहिल्यापेक्षा आता बऱ्यापैकी आहे खरं
व्यवस्थित सगळं आहे.
हां हां.
आहे. फक्त आता सुरू झाला सुरुवात सोय चालू आहे खरं, याच्यापेक्षा भारी व्हावी अशी आमची मनापासून इच्छा आहे खरं.
म्हणजे कामं सुरू झाल्यात. ओके. हां. बर. मग कुणाला निवडून द्यायचं तुम्ही ठरवले महिलांनी सगळ्या?
हो, आम्ही ठरवले, जे आमच्या भागात कामं करल्यात आम्ही त्यांना निवडून आणणार खरं, आणणार.
आणणार.
आमचा वाढीव भाग आहे तो सगळा आता व्यवस्थित व्हायला लागलाय पूर्ण कडपर्यंत.
व्यवस्थित व्हा.
आम्ही जे सुरुवात जे शेवट आहे तिथूनच सुरुवात करा म्हणलं, अधून मधून कोणाला नको, पूर्ण काय असेल ते पूर्ण सगळ्यांना व्हावं, सोयी व्हाव्या.
हां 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 हां. काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला वाटतं चिखल ते लय होता आणि आता जरा कर चा चा हे जा चांगलं झालेलं आहे आता.
म्हणजे रस्ता चांगला झाला.
हां, चांगला झाला आहे आता जरा, कारण गटारीतून व्हायला पाहिजे, आमच्याकडे लक्ष त्यांनी द्यायला पाहिजे.
हां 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 हां.
आता हा एवढं व्यवस्थित.
Okay okay.
हां,
म्हणजे रस्ता आता या अगोदर काहीच नव्हता, ते आता
काहीच नव्हता, एक पाय घालायचा आणि एक पाय काढायचा होता, एवढी परिस्थिती वा वाईट होती.
एवढी परिस्थिती वाईट होती.
सायकल्या मुलं असं कसं घेऊन येत होतं आमचं आम्हालाच माहिती आहे.
हां.
बापही सायकल्या खांद्याला लावून घेऊन येत होते.
एवढी वाईट परिस्थिती होती.
होय, असं होती.
ओके.
हां, लई द परिस्थिती ही होती, आता आहे.
हां हां. ओके.
हां
बरं, मला सांगा आता हे गावठाणातनं बाहेरचा भाग आहे, इथल्या लाईटची परिस्थिती कशी आहे काय किंवा?
हां, आता आता लावले ते, आता डांब आता आहे ते.
आहेत, म्हणजे सगळे व्यवस्थित आहे.
हां, आता आहे ते, आता व्यवस्थित चाललं या.
आहे आहे. ओके.
अजून बी त्यांची क क करायला आली त्यांनी. हां, सुरू आहे.
म्हणजे सुरू आहे.
हां,
ओके ओके. तुम्हाला काय वाटतंय स्थानिक महिला म्हणून?
इथे आधी रस्ता नव्हता, गटरी नाही, पाण्याची सोय खूप लांबून आहे.
हां.
आम्ही पाणी म पाणीच्या पाईप आम्ही लांबून टाकतो
मुलं बाळं घेऊन जायला
हम्म.
आणि त्या पाईपा आमच्या दारापर्यंत होत्या आणि रस्ता पण व्यवस्थित होत व्हायला पाहिजे.
दारात नाही ऑफिस.
हम्म.
अगोदर आधी रस्ता अजिबातच नव्हता, आता रस्ता करायला चालू केला आहे. पाणीची पाईप टाकायला पण चालू केलेली आहे, पण अजूनपर्यंत आमच्या दारापर्यंत पाईप आलेला नाही.
हम्म.
रस्ता पण चालू केला आहे, ते पण आज काम थांबलेलं आहे.
हं.
काल चालू होतं, ते काम चालू करावं, रस्ता चालू करावा, गटरी पण घ्यावं त्या घरापर्यंत.
हम्म.
सांडपाण्याचं जरा हे का.
हम्म.
सांडपाण्याचं हिक इकडं पाहिलं तर इकडं अजिबातच गटार काढलेली नाही, चारसुद्धा काढलेली नाही.
हम्म.
पण गटार, पाणी आणि रस्ता हे व्हायलाच पाहिजे.
ओके. ओके. काय वाटतंय तुम्हाला निवडून येताना कोण येतील असं वाटतंय? काय वातावरण आहे इथलं?
हं. ते काय आम्ही सांगू शकत नाही.
हां हां.
बापय सायकल्या खांद्याला लावून घेऊन येत होते.
पहिला होय, किसन शिंदे.
इथली विकास काम आहेत की नाही, कोण करते असं वाटतंय? किसन शिंदे.
किसन शिंदे, दादा बाटले.
बर, त्यांचं लक्ष आहे असं वाटतंय?
हाय हाय, लक्ष हाय, येऊन जाऊन सारखं करतात, लक्ष आहे राहणार, करणार करणार.
बर बर, मग यापुढे त्यांचं लक्ष राहील काय किंवा विकास कामं करतील काय?
आम्ही हक्कानं जाऊन त्यांना सांगणार की होय, आमची ही कामं अर्धवट राहिला ते तुम्ही पूर्ण करून द्या.
हां, ओके, म्हणजे तुमचा विश्वास आहे,
विश्वास आहे आणि आम्ही त्यांना शंभर टक्के मत देणार, ठरलेलं आहे.
तुमचं ठरलंय ते.
कोण रस्तं सगळे डांबरी बिंबरी सगळं चांगलं केले की आम्ही त्यांना मत देणार की, असं आहे.
हां हां.
होय. दादा बाटले म्हणा, किसन शिंदे म्हणा, आमच्या जे भागात जे कोण काय करतील त्यांना आम्ही मत देणार, शंभर टक्के मत देणार आम्ही, हे ठरलेलं आहे.
हम्म. जावाईवाडी परिसरामध्ये आहे. आणखी काही महिला आहेत, मला समजत नाही कसं काय महिला, काय नेमकं निमित्त आहे तुम्ही आज एकत्र जमलाय काय?
बचत गटामुळे एकत्र जमलो आहोत.
ओके, म्हणजे बचत गटाच्या सगळ्या महिला तुम्ही आहे.
होय होय.
आता मला सांगा, निवडणुका तोंडावर आहेत, काय वाटतंय तुम्हाला इथली विकास कामासाठी तुमच्या अडीअडचणीला कोण येते?
किसन दादा येतात अडीअडचणीला, कधीही फोन करा तुम्ही मध्यरात्री ते त्यांनी हजर राहतात हजर राहतात.
बर, हजर राहतात. इथल्या विकास कामं काय कोण करतंय किंवा कोण करायला पाहिजे किंवा काय झालेत कामं?
रस्ते झाल्यात, गटरी झाल्यात, ब पेन्शनची कामं झाल्यात, बोर मारल्यात, सगळ्या आड्या म्हणजे विकासाची कामं त्यांनी करतात.
हम्म हम्म करतात.
ह्याच्यापेक्षा जास्त त्यांनी कामं करावी आणि करलही तो, असं म्हणजे आमचं हेच आहे, म्हणजे त्यांनी विश्वास आहे.
हां, विश्वास आहे तुम्हाला, करतील कामं?
हां, करतील हे विश्वासच आहे.
हां,
आणि ती इथून पुढे ते व्यवस्थित असं म्हणजे तुम्ही जे सांगाल ते आम्हाला तो हे कामासाठी पुढे येतो.
बर. त्या म्हणा तुमच्या मैत्रिणी एक म्हणा सहकारी म्हणाल्या की अडीअडचणीला उभा राहतात ते. अडीअडचणीला म्हणजे कायम इथं त्यांचा संपर्क आहेच काय?
आहे.
आहे.
कधी काय कोण आजारी असलं, कधी कोणाला काय झालं, लगेच रात्री म्हणा अपरात्री फोन केला, लगेच येतात.
हां हां, म्हणजे धावून येतात.
मदतीला धावून धावून येतात.
किती वर्ष गेले, अनेक वर्ष असंच आहे समीकरण.
होय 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 होय.
पण पुढच्या पाच वर्षात काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येतील किंवा ते येतील वाटते निवडून?
वा हां, किसन दादाच येणार, येतील.
येतील. तुम्हाला काय वाटतं, विश्वास आहे वाटतील?
आहे विश्वास किसनजी शिंदे येतील, कारण की त्यांनी राजकारणात म्हणजे नगरसेवक व्हायच्या आधीपासून त्यांची कामे सर्व चांगली आहेत.
हां हां हां
त्यामुळं त्यांना आम्ही इथल्या जावळीतल्या लोकांनी त्यांना नगरसेवक करण्यासाठी प्रारंभ केला.
हां
त्यांनी इथल्या लोकांनी सर्वांनी त्यांना प्रतिसाद पण चांगला दिला, ते निवडून पण आले आणि ते अ, सर्व कामे रस्त्याची असू देत, गटरी असू देत, अ, म्हणजे सर्व परिसरात भा म्हणजे परिसरात लक्ष देतात.
हां
अ, जसं की लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत त्यांनी सर्वांची काळजीही घेतात. अ, कोणीही आजारी असू देत, कुठं भांडण तंटे असू देत, म्हणजे लहान अ, कारणांपासून ते मोठ्या कारणांपर्यंत ते सगळ्यांच्या मदतीला जातात आणि
मग थोडक्यात म्हणजे सगळ्या गोष्टीसाठी तुमच्या त्या असतात आणि त्यामुळे इथली इथली जनता त्यांना पसंती देईल असं वाटतंय.
असतात. त्या त्यांना हां देतील. आणि
कोण निवडून येईल असं वाटतंय?
आमच्या भारतीय जनता पार्टीचे अ, चार उमेदवार आहेत. एक म्हणजे किसनजी शिंदे, दा- अ, मेघा भाटले आणि दीपाली कांबळे आणि रणजितजी अनुसे.
हां, ओके.
हे आमच्या संपर्कात असतात, ते सर्व कामे करतात. त्यामुळे आम्ही अ, तीन कमळ आणि एक घड्याळ यांना भरपूर मतांनी विजय करू आणि करणार आहेच.
म्हणजे ठरवलंय तुम्ही?
हां, ठरवलंय आणि कमळ फुलवणार आहे आम्ही.
हां, काय वाटतंय तुम्हाला?
गोरगरिबांसाठी वेळेला एखाद्या वेळेस पैशाची अडचण, कुठल्या पण हाकेसाठी त्यांनी कधी म्हणजे नाही आता माझ्याकडं नाही आहे आणि तुम्ही कुठून तर बघा असं नाही. त्यांच्या खिशातलं दवाखान्यासाठी त्यांना शिक्षणासाठी त्यांनी पैसे देऊन त्यांनी लई लोकांनी सहकार्य केलेलं आहे आणि तेच निवडून येणार अशी आमची विश्वास आहे आणि जिद्द पण आहे.
खात्री आहे निवडून येतील ते? खात्री आहे तुम्हाला?
खात्री आहे,
हो, खात्री.
खात्री आहे.
खात्री आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
अ, दादा म्हणजे एक देव माणूस असल्यासारखा आहेत आमच्यासाठी. तर कधीही वेळे अडचणीला काही त्यांना एका गोष्टीनं जर फोन केला तर पण त्यांनी लगेच येतात, अडी अडचणीला मदत करतात.
हां, बर.
परत गटरींची सोय, रस्तं, प्रत्येक गोष्टीला त्यांनी आम्हाला साथ दिलेत. त्यासाठी आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे की किशन शिंदेच निवडून येणार.
विरोधक पण आहेत, त्यांच्या बाबतीत काय मत आहे? ते कधी इकडे येतात का किंवा त्यांचे कधी इकडे संपर्क आहे का किंवा
नाही.
नाही.
संपर्कच नाही,
नाही.
त्यामुळे मतदानाचं काय मग?
आमच्या भागात तरी किसनदादा शिंदेच आहेत, त्याच्यामुळं हां तेच निवडून येतील.
आणि त्यामुळं आपण पाहिलं असेल जो आपल्या कामासाठी येतोय, अडी अडचणीला येतोय, अगदी वैयक्तिक कारणात जिथं चार पैसे वय आपल्या खिशातील घालावे लागतील अशा ठिकाणी सुद्धा हा माणूस उभा राहतोय. त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आहे असा होरा इथल्या महिलांचा. आपण ज्या ज्या महिलांशी बोललोय त्या त्या प्रत्येकीनं सांगितलंय, उमेदवार सांगण्या अगोदर आपली अडचण काय आहे, आपल्या अडचणीत कोण उभा राहतोय, गेल्या अनेक वर्षाचं इथलं चित्र काय आहे, विकास कामं करायची असतील तर ती कोण येते आमच्या मदतीला आणि पुढच्या कामासाठी आम्ही कुणावर विश्वास ठेवू शकतो, ह्या सगळ्याचं समीकरण ह्या महिला सांगतायत. अर्थात भाजप असेल किंवा महायुतीचे जे उमेदवार आहेत यांच्याबद्दलची सकारात्मकता इथं जाणवते. सध्या मी प्रभाग क्रमांक एकला इथंच पूर्णविराम देतो. जाऊया पुढच्या प्रभागांमध्ये काय वातावरण आहे जाणून घेऊया. चला.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.